मी सातत्यानं कुमार आशीर्वाद हे काय करतायत हे गेल्या 10 दिवसांपासून बघतोय. सोलापूर जिल्ह्याचं जे डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ट्विटर हँडल आहे सोलापूर डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशनचं, त्यावरती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद कशा पद्धतीनं काम करतायत हे सगळे रिपोर्ट्स येत आहेत. ते गावकऱ्यांना भेटतायत, मदत कार्य करतायत, बचाव कार्य करतायत. स्वतःला त्यांनी ऑन फील्ड आणि जिल्हाधिकारी कार्यालयात सतत 24/7 अवेलेबल ठेवलेला आहे. म्हणजे एखादी व्यक्ती एखादा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी राहतो आणि तो इतक्या सजगतेनं काम करतो. आणि त्याही पलीकडं गेल्या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सोलापूरमध्येच IPS असलेल्या DYSP Anjana Krishna यांच्या बाबतीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो प्रकार केला, त्यांच्यावर दबाव आणण्याचा, आणि तिथेच मग राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंजना कृष्णा यांना फोनवरनं धमकावण्याचा जो प्रकार केला, तिथे भूमिका घेतली ती कुमार आशीर्वाद यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणून. काय भूमिका घेतली की IPS Anjana Krishna ह्या योग्य आहेत, ते त्यांचं काम करत होत्या, तिथे बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू होता, तसे रिपोर्ट्स होते, तिथे कसलीही परवानगी नव्हती, ज्याची परवानगी होती ते आधीच संपलेलं काम होतं रॉयल्टीचं, हे काम बेकायदेशीर चाललं होतं. आणि तिथे मग त्यांनी FIR करणे असेल, स्वतःचा जिल्हाधिकारी म्हणून अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पाठवणं असेल, ज्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे चुकीचं काम करत होते, बेकायदेशीर काम करत होते आणि DYSP IPS Anjana Krishna हे त्यांचं कर्तव्य निभावत होते, त्या कर्तव्यदक्षपणे काम करत होते असा अहवाल दिला. ते सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आज ज्या पद्धतीनं काम करतायत, सोलापूरकर ऐकत असतील तर त्यांना ही बाब पटते आहे. याचं कारण असं आहे की सोलापूर सध्या सर्वात जास्त अफेक्टेड दिसतोय. याचं कारण असं की एकतर सीना नदी, सीना कोळेगाव धरण यातलं पाणी ज्या पद्धतीनं कोल्हापुरात येतंय, सोलापूर जिल्ह्यातलं जवळजवळ 12 तालुके यांना पुराचा विळखा बसलेला आहे, अजूनही तो वेढा कायम आहे. 6 व्यक्ती आतापर्यंत मृत पावलेल्या आहेत, जवळपास 50 एक जनावरे नष्ट झालेले आहेत किंवा दगावलेले आहेत. लहान मोठे 15,000 कुक्कुटपालन पक्षी दगावलेले आहेत. जवळपास 560 घरांची पडझड झालेली आहे. 2,22,881 शेतकरी बाधित झाले आहे. 1,95,000 आता जे रिपोर्ट्स येत आहेत ते 2 लाखाच्या वर हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामधली जी उभी पिकं आहेत ती सगळी आडवी झालेली आहेत, माती खरडून गेलेली आहे बहुतेक ठिकाणी, शेतीचं प्रचंड नुकसान आहे. काल 24 तासात जो पाऊस झाला आहे त्यामुळं काय झालंय तर सीना कोळेगाव धरणातून दिवसभर काल रविवारी पाण्याचा विसर्ग सुरू होता. संध्याकाळी 6 पर्यंत सीना कोळेगाव धरणातून 91,200 क्युसेकचा विसर्ग होत होता. इतर प्रकल्पांमधूनही विसर्ग होत असल्यामुळे करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यांमधली जी नदीकाठची गावं आहेत ती पाण्यात गेली होती. सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून कुमार आशीर्वाद हे गेल्या 3-4 महिन्यापासून जे काही काम करतायत किंवा आत्ताही त्यांनी या संकटकाळी पूरग्रस्तांना जी मदत किंवा स्वतः जिल्हाधिकारी म्हणून कसं शेतांमध्ये राबणं, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन मीडियाला सामोरं जाणं, लोकांना समजून घेणं, लोकांना काय नको ते तातडीची मदत प्रायोरिटीनं प्राधान्यक्रम लावून देणं, असं काम करत असताना उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेच्या एक प्रवक्त्या jyoti waghmare यांनी मी कलेक्टरला जॉब विचारणार आहे, कलेक्टर कोण आहे, मी कलेक्टरला सांगणार आहे असं म्हणून चमकोगिरी करायला गेल्या. सोलापूर जिल्ह्यात सगळीकडं पाण्यानं थैमान घातलेलं आहे. पण आपण जेव्हा एखाद्या पक्षाच्या प्रवक्त्या आहोत, आपण लोकप्रतिनिधी नाही आहोत. आपला आधीचा पेशा काय होता, आत्ता आपल्याला केवळ बोलता येतं, वक्तृत्व चांगलं आहे म्हणून जर का आपल्याला प्रवक्तेगिरी दिली असेल तर ती अशा पद्धतीनं लोकनियुक्त नसताना जिल्हाधिकारी जो IIT खडगपूरचा बीटेक आहे, 2016च्या बॅचचा 35वा रँक देशात आलेला IAS आहे, जो महाराष्ट्र केडर घेतोय, जो चांगलं काम करतोय, त्याच्याशी बोलताना तारतम्य ठेवणं हे फार गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला असं होतंय की चहापेक्षा किटली गरम तसा प्रकार झालेला आहे. jyoti waghmare यांच्या बाबतीत मी माहिती घेतली, अनेक वेळा सोलापूरच्या जिल्हा स्तरावरती ज्या पद्धतीनं ते अधिकारी वर्गाशी उर्मटपणे बोलतात, सर्वसामान्यांचा मी फार कैवार आहे घेते अशा आव आणून त्या अधिकाऱ्यांना झापतात, ते झापणं आणि ते समोरच्याची मी शाळा करते असं म्हणणं त्यांना यावेळेस मात्र नडलेलं आहे. कारण कोणताही कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी हे खपवून घेणार नाही की त्याला सबंध जिल्हा बघायचा आहे, त्याला सबंध जिल्ह्यातली परिस्थिती आटोक्यात आणायची आहे, त्याला सबंध जिल्ह्यामध्ये जिथे जास्त परिस्थिती कठीण आहे, जिथं बिकट परिस्थिती आहे, जिथं पुरामध्ये लोक अडकलेले आहेत, त्यांचं बचाव कार्य करायचं आहे, बचाव कार्य झालेलं आहे, त्यानंतर त्याला मदत कार्य करायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा प्राधान्यक्रमानं मदत कार्य करायचं आहे. आणि तेव्हा त्याला तडक फोन लावून मी अमुक अमुक बोलते, मी असं असं करते आणि तुम्ही ऐका, असं कोणी खपवून घेणार नाही. आणि म्हणून सॅल्यूट टू कुमार आशीर्वाद, जे सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी jyoti waghmare यांची चमकोगिरी वेळीच लक्षात आल्यानंतर त्यांना तिथेच झापलं, तिथेच खडसावलं. बघा jyoti waghmare यांनी कसा फोन हा कुमार आशीर्वाद जे सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत त्यांना लावला आणि त्याच फोनवरनं मग जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी jyoti waghmare यांना खडेबोल सुनावले. एवढंच नाही तर jyoti waghmare यांना झापलं. तुमचं काम काय आहे, माझं काम काय आहे, मला माझं काम शिकवू नका, तुम्ही तुमचं काम करा, अशा शब्दांमध्ये ते बोलले. का बोललेत? जो माणूस अहोरात्र तिथे झटतो आहे, सोलापूर सारखा एक असा संवेदनशील जिल्हा आहे जो राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या सर्वात जास्त महामार्ग आज पाण्याखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. बॅकवॉटर जे येत आहे मांजरा सीनाचं, ते सगळं सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे. सीना कोळेगाव धरणातनं सतत पाण्याचा विसर्ग चाललेला आहे आणि पाणी पुढे जाण्याऐवजी, म्हणजे तुमच्या धाराशिव, नांदेड, लातूर इकडे जाण्याऐवजी, बीडकडे जाण्याऐवजी सगळं पाणी हे धाराशिवमधून सोलापूरमध्ये जास्त येत आहे. Solapur is worst affected district of Maharashtra in this wet drought असं सोलापूरचं वर्णन करावं लागेल. तिथला जो जिल्हाधिकारी आहे तो किती तणावात असेल आणि अशा वेळेस चमकोगिरीच्या नादात एक प्रवक्त्या मॅडम सत्ताधारी पक्षाच्या असं त्यांना बोलतात, ते काय ऐकून घेतील बघा.
waghmare बोलते, शिवसेनेची प्रवक्ता. आम्ही इथं साहेब पाकणी गावामध्ये आलो आहे. बघा साहेब, लोकांची एवढी वाईट अवस्था आहे की आपले अधिकारी इकडे कोणी गावात फिरकलेले नव्हते. साहेब, अधिकारी माझ्या समोर आहेत, माहिती घेऊन बोलतेय साहेब. साहेब, आमचं ऐकून घ्या साहेब, लोकांचं ऐकून घ्या, जाऊ दे आमचं नका, लोकांचं ऐकून घ्या साहेब. अन्नधान्याचं जेवणाचे किट पोहोचलेले नाहीये. कट करतायत हे फोन, फेस करू शकत नाहीयेत हे परिस्थिती.
गेले बघा रोकडे पळून गेले बघा, गेले गेले रोकडे पळून. ग्रामसेवकात जाते. कुणाकडे यादी आहे? कोण आहे कुणाकडे यादीचं?
गेले त्यांनी.
ते लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार ना, आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार. आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये 5-5 हजार रुपये जाणे सुरू होईल. पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहे, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे. पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे, कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय है ना.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, असं नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
जी नहीं नहीं सर, मी समजून घेते, समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा, हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो, हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल, हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000 आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म
3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा, हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देत आहात मॅडम, वाढवा, तुमचं वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं खरंच अभिनंदन. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी खडसावलेलं आहे jyoti waghmare यांना आणि सांगितलंय की तुमचं राजकारण तुम्ही तिकडे करत बसा, मला दुसरी कामं आहेत, मला सबंध जिल्हा बघायचा आहे. ते स्वतः तणावात आहे, सोलापूरकर तणावात आहे, सोलापूर जिल्ह्याला पूर्णपणे पाण्याचा विळखा पडलेला आहे, शेतीची नासधूस झालेली आहे, एकीकडे बचाव कार्य सुद्धा चाललंय आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात मदत कार्य सुद्धा चाललेलं आहे. अशा वेळेस जो सोलापूर सारख्या संवेदन जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आहे तो किती तणावात असेल आणि तिथे केवळ चमकोगिरी करायची. मी कोण्या एका सत्ताधारी पक्षाची प्रवक्ती आहे आणि मी प्रवक्ते म्हणून ज्या विचारते जिल्हाधिकाऱ्यांना, इथे जेवणाचे पॅकेट्स का नाही पोहोचले? अहो, तुम्ही प्रायोरिटी बघाल का? जिल्हाधिकाऱ्याला काय विचारता? तुमच्या पक्षाला जाऊन विचारा. तुम्ही धाराशिवमध्ये काय केलं? फोटो छापून मंत्र्याचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे लोकांना वाटले, लोकांनी ते भिरकावून दिले तुमच्या अंगावरती की तुम्ही त्यामध्ये सुद्धा राजकारण करताय, मदत कार्यामध्ये राजकारण करताय. एक जिल्हाधिकारी जो अहोरात्र काम करतोय, फील्डवरती जातोय, ऑफिसमध्ये येऊन बसतोय, लोकांना समजावून सांगतोय, त्याच्यावरती किती दबाव असेल प्रत्येक गोष्टीचा. आणि तुम्ही तिथे चार चौघांना दाखवायला, रील बनवायला मी कशी जाब विचारू शकते? Who are you? तुम्ही प्रवक्ते आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी नाही आहात. लोकप्रतिनिधी असा वागत नाही. आणि लोकप्रतिनिधी जेवढे म्हणून गेले आहेत फील्डवरती, मग ते ओमराजे निंबाळकर असतील, धाराशिवचे खासदार, जामखेड कर्जतचे आमदार रोहित पवार असतील, त्यानंतर सुरेश धस असतील आष्टीचे आमदार, बजरंग सोनवणे असतील बीडचे खासदार, किंवा इतर आमदार खासदार, ज्या पद्धतीनं जाऊन त्यांनी बचाव कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं. एवढंच नाही तर मदत कार्य जे सरकारचं सुरू आहे त्यामध्ये तिथले जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सहकार्य केलं, लोकांना समजावून सांगितलं, कोणीही राजकारण केलं नाही. आणि एक प्रवक्ते येतात, जिल्हाधिकाऱ्यांना तडक फोन लावून ज्या विचारतात, ते तुमचं काम नाहीये, तुम्ही प्रवक्ते आहात, लोकप्रतिनिधी नाही आहात. jyoti waghmare, असा महाराष्ट्र नाहीये. इतर वेळी तुम्ही जे काही बेताल बोलताय, लोक ऐकतायत, तुम्हाला तुमच्या पक्षाचा वरदहस्त असेल, पण लोकांनी का ऐकून घ्यायचं? आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद ते का ऐकून घेतील? त्यांनी चांगलं केलं. उलट मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आवाहन करेल, one of the best officer सध्या महाराष्ट्रातला ते म्हणजे सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडलीच पाहिजे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी ऐकवलंय jyoti waghmareंना, त्यांचं काम सांगितलेलं आहे आणि स्वतःचं काम काय तेही सांगितलेलं आहे, त्याबद्दल तर सॅल्यूट आहे. तर असाही प्रकार घडतो. आणि दुसरीकडे जसं मी म्हणालो की लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे सुद्धा सध्या शेताच्या बांधावरती आहे. जसे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री आहेत, तसेच विरोधी पक्षाचे सुद्धा खासदार, आमदार, नेते मंडळी ही जातायत, धीर देतायत, समजून घेतायत. ठिकठिकाणी सध्या पंचनामे चाललेले आहेत. पंचनामे करणारे जे अधिकारी आहेत ते सुद्धा सध्या संभ्रमात आहेत, कारण सर्वांना माहिती आहे की सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली आहे, तातडीची मदत असेल किंवा दुष्काळी मदत असेल, ती खूप तोकडी आहे. आपल्याला जाऊन काय करायचं आहे, नियमानुसार काही गोष्टी करायच्या असतात, कारण उद्या NDRFची जेव्हा मदत येईल तेव्हा पंचनामे हा आधार धरला जाईल, तर पंचनामे करावे लागतात. पण तिथे लोकप्रतिनिधी, जसं की आता हिंगोलीमध्ये झालं, हिंगोलीचे जे खासदार आहेत नागेश पाटील आष्टीकर यांनी पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि जे संतप्त शेतकरी आहेत, पूरग्रस्त शेतकरी आहेत, त्यांच्यामध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांना काय सांगितलं, साहेब जशी परिस्थिती फील्डवरती आहे, जमिनीवर जे दिसतंय तशा पद्धतीचे पंचनामे करा. सगळं काही नियमात बसवून तुम्ही यांना जे सांगायचं ते सांगा, पण पंचनामे तुम्ही खरे करा, नंतर शासन काय करायचं ते शासनाच्या स्तरावरती आम्ही बघू, असं त्यांनी सांगितलं. मला ही बाब आवडली असं मी म्हणणार नाही, पण लोकप्रतिनिधीचं काम काय आहे की आपल्याला दुवा बनायचं आहे. तुम्ही लोकांमधून निवडून आलेला आहे. jyoti waghmareंसारखं नाही, उचलले जीभ लावली टाळ्याला, बेताल वक्तव्य केलं, मी झापते कलेक्टरला, दाखवते आता कलेक्टरला हिंगा, असं म्हणून रील बनवत नाही. म्हणून जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना सुद्धा आता तारतम्यानं वागावं लागेल. मी पुन्हा सांगतोय, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आहे, 2/3 भागाहून अधिक भागावरती ओला दुष्काळ आहे. परिस्थिती पुढचे महिनाभर दिवसेंदिवस अधिक बिकट होत जाणार आहे. पूरग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ हे संतप्त होणार आहेत. सरकारला, अधिकाऱ्यांना, नेत्यांना समजून घेण्याची, ऐकून घेण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि जे जिल्हाधिकारी आहेत ते सगळे तणावात आहेत, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्या हातात जिल्हा आहे, ते जिल्हाधिकारी म्हणून काम करतायत. jyoti waghmareंना जसं ऐकवलं तसं मी तर म्हणेल या ओला दुष्काळग्रस्त जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी थोडं आता कठोर व्हायला पाहिजे. हे जे राजकारणी त्यांना जाब विचारण्यासाठी आणि फील्डवरनं रील बनवण्यासाठी फोन लावतायत, ते फोन तुम्ही अटेंड करू नका. तुम्ही पूर्ण तुमचं लक्ष हे पूरग्रस्तांच्या बचावासाठी, मदतीसाठी घाला. तुम्ही हे असे jyoti waghmare वगैरेंचे फोन बिलकुल एंटरटेन करू नका. आणि दुसरीकडे जसं की नागेश पाटील आष्टीकर जे हिंगोलीचे खासदार आहेत, ते अधिकाऱ्यांशी वार्तालाप करताना, शेतकऱ्यांचं ऐकून घेऊन अधिकाऱ्यांशी बोलताना किंवा अधिकाऱ्यांचं ऐकून घेऊन शेतकऱ्यांना सांगताना जसं बोलत होते तसंच कामं ही लोकप्रतिनिधींनी सुद्धा दोघांनाही समजून घेणं फार गरजेचं आहे. शेवटी यातला मधला मार्ग काढायचा आहे. संकट खूप मोठं आहे, हे आसमानी संकट आहे, पण ते बघता बघता कधी सुलतानी बनेल हे सांगता येत नाही. हे आसमानी संकट सुलतानी बनू नये याची काळजी, खबरदारी ही सर्व लोकप्रतिनिधींनी घ्यायची आहे. मग तो सत्ताधारी पक्षाचा असेल किंवा विरोधी बाकावरचा असेल.